नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण शिकणार आहोत आपल्या लोकशाहीतील आणखी एक महत्त्वाचा स्तंभ, ती म्हणजे न्यायपालिका, ज्याला judiciary असे म्हणतात. आपण सर्वजण जाणतो की भारत हा लोकशाही देश आहे. लोकशाहीचे प्रमुख तीन स्तंभ असतात, ते म्हणजे विधिमंडळ, कार्यपालिका, न्यायपालिका, ज्याला इंग्लिशमध्ये लेजिस्लेचर, एक्झिक्युटिव्ह आणि judiciary असे म्हणतात. विधिमंडळ कायदे बनवते, कार्यपालिका ते अंमलात आणते आणि न्यायपालिका त्या कायद्यांचा योग्य अर्थ लावते आणि न्याय करते. म्हणजेच न्यायपालिका ही लोकशाहीची आत्मा आहे. ती सुनिश्चित करते की संविधान सर्वोच्च राहील आणि प्रत्येकाला न्याय मिळेल. आता या न्यायपालिकेची रचना म्हणजे स्ट्रक्चर ऑफ judiciary भारताची कशी आहे ते बघूया. भारतीय न्यायव्यवस्था एकसंध आहे, म्हणजेच एकच न्यायव्यवस्था संपूर्ण देशभर चालते. यात महत्त्वाचे तीन स्तर आहेत. पहिलं सर्वोच्च न्यायालय, त्यानंतर उच्च न्यायालय आणि subordinate courts. या सबऑर्डिनेट कोर्ट्समध्ये जिल्हा न्यायालय, तालुका न्यायालय अशा गोष्टी येतात. हे जे काही स्तर आहे ते सविस्तर बघूया. सगळ्यात वर असते सर्वोच्च न्यायालय, ज्याला supreme court of india असे इंग्लिशमध्ये म्हणतात. भारतीय न्यायव्यवस्थेचे सर्वोच्च अंग म्हणजे सुप्रीम कोर्ट. संविधानाच्या कलम 124 ते 147 पर्यंत याचा उल्लेख करण्यात आलेला आहे. सुप्रीम कोर्ट नवी दिल्ली येथे स्थित आहे. आता या सुप्रीम कोर्टाची रचना बघूया. सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश, मुख्य न्यायाधीश यांना चीफ जस्टिस ऑफ इंडिया असे म्हणतात. तर एकूण असे 34 इतर न्यायाधीश असतात ज्यांना जस्टिस ऑफ सुप्रीम कोर्ट असे म्हणतात. उदाहरणार्थ जस्टिस गवई हे सध्या भारताचे मुख्य न्यायाधीश आहेत. आता चीफ जस्टिसची नियुक्ती कशी होते? चीफ जस्टिस ऑफ इंडियाची नियुक्ती राष्ट्रपती यांच्या हस्ते होते. कोलेज प्रणालीद्वारे न्यायाधीशांची नियुक्ती होते. मुख्य न्यायाधीश आणि सर्वोच्च न्यायालयातील वरिष्ठ न्यायाधीश यांचं एक समिती स्वरूपाचं एक कोलेजियम हे निर्णय घेतं आणि ठरवतं पुढील सरन्यायाधीश कोण बनेल. आता या सरन्यायाधीशांची कार्य बघूया. सुप्रीम कोर्ट हे ओरिजिनल ज्युरिडिक्शनचं कोर्ट आहे, म्हणजे राज्य आणि केंद्रामधील वाद सुप्रीम कोर्ट ठरवतं. उदाहरणार्थ महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमेचा वादसुद्धा सुप्रीम कोर्टात प्रलंबित आहे. तसेच दुसरा अधिकार आहे अपील अधिकार क्षेत्र, म्हणजेच अपीलेट ज्युरिडिक्शन. उच्च न्यायालयाच्या निर्णयावर अपील म्हणजे उदाहरणार्थ फौजदारी, दिवाणी, संवैधानिक अपील हे हायकोर्टानंतर सुप्रीम कोर्टात जातं. तसेच संविधानिक अधिकार क्षेत्र म्हणजे संविधानाचं स्पष्टीकरण, मूलभूत अधिकारांचं संरक्षण करण्याची जबाबदारी सुप्रीम कोर्टाची असते. सुप्रीम कोर्ट कॉन्स्टिट्यूशनचं रक्षण करते. त्यानंतर चार, सल्लागार अधिकार म्हणजे ॲडवायझरी ज्युरिस्डिक्शन, म्हणजे जर राष्ट्रपतींनी त्यांच्या कलम 143 अंतर्गत प्रश्न विचारले तर सुप्रीम कोर्ट त्यामार्फत राष्ट्रपतींना सल्ला देऊ शकतं. त्यानंतर पॉवर्स ऑफ सुप्रीम कोर्ट काय आहेत? न्यायालय कोणत्याही राज्य किंवा केंद्र सरकारच्या कृतीला अवैध ठरू शकतं.
संविधान सर्वोच्च आहे आणि त्याचा अंतिम अर्थ लावण्याचं काम हे सुप्रीम कोर्ट करत असतं. म्हणूनच आपण म्हणतो, the Supreme Court is the guardian of the Constitution. त्यानंतर आता दुसरा स्तर बघूया, ते म्हणजे उच्च न्यायालय, ज्याला हायकोर्ट्स असे इंग्लिशमध्ये म्हणतात. राज्य पातळीवरचं सर्वोच्च न्यायालय म्हणजे हायकोर्ट. संविधानाच्या कलम 214 ते 231मध्ये याचा उल्लेख केलेला आहे. आता याची रचना बघूया. याला सुद्धा मुख्य न्यायाधीश असतात, ज्यांना चीफ जस्टिस ऑफ high court असे म्हणतात व इतर न्यायाधीश असतात. आता हे इतर न्यायाधीश राज्यानुसार त्यांची संख्या वेगवेगळी असते. आता बघूया, मुंबई उच्च न्यायालय महाराष्ट्र, गोवा आणि दीव दमन या तीन राज्य व केंद्रशासित प्रदेशासाठी काम करते. तसेच आता त्यांचेही अधिकार बघूया. आता हायकोर्टसुद्धा अपील अधिकार क्षेत्र आहे, म्हणजे अपिलेट न्यायालय आहे. जिल्हा न्यायालयाच्या निर्णयावर अपील हायकोर्टात होतात. तसेच संविधान विषयावर खटले, मूलभूत अधिकारांचे उल्लंघन सुद्धा हायकोर्टात चालते. तसेच राज्यातील न्यायालयांवर, सबऑर्डिनेट कोर्टावर देखरेखीचं काम सुद्धा या हायकोर्ट्समध्ये असतं, हायकोर्ट करतं. आता इम्पॉर्टन्स बघूया. प्रत्येक राज्यासाठी किंवा एकाहून अधिक राज्यांसाठी उच्च न्यायालय असू शकतं. हायकोर्ट लोकांच्या हक्काचं पहिलं संवैधानिक संरक्षण केंद्र आहे. त्यानंतर बघूया subordinate courts. ही न्यायालय थेट लोकांच्या दैनंदिन जीवनाशी संबंधित असतात. संविधानाच्या कलम 233 ते 237 म्हणजे याचा उल्लेख असतो. आता याचे प्रकार बघूया. यामध्ये कोणत्या प्रकारचे न्यायालय येतात? सबऑर्डिनेट कोर्टामध्ये जिल्हा न्यायालय, सेशन्स कोर्ट, दिवाणी न्यायालय, फौजदारी न्यायालय, कुटुंब न्यायालय, ग्राहक न्यायालय, कामगार न्यायालय इत्यादी न्यायालयांचा समावेश होतो. आता या न्यायालयांचं सुद्धा एक वेगळं महत्त्व आहे. आता सगळ्यात सुरुवातीला जर आपला केस आपण कुठे घेऊन जातो तर या सबऑर्डिनेट कोर्टाकडेच घेऊन जातो. सामान्य माणसाला न्याय मिळवून देणारी पहिली पायरी म्हणजे ही न्यायालय आहेत. आता दुसरा मुद्दा बघूया, independence of judiciary. आता हा एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. न्यायपालिकेचं स्वतंत्र म्हणजे काय हे आधी समजून घेऊया. याचा अर्थ असा होतो, न्यायपालिका कोणत्याही राजकीय, सामाजिक दबावाखाली किंवा बाह्य प्रभावाखाली काम करत नाही. ती पूर्णपणे निष्पक्ष आणि स्वतंत्र राहते आणि कायद्यानुसारच निर्णय घेते. आता यासाठी याचं स्वातंत्र्य टिकवण्यासाठी घेतलेले उपाय कोणते आहेत? तर नियुक्ती प्रक्रिया. वरिष्ठ न्यायालयात न्यायाधीशांची नियुक्ती कोलेजियम प्रणालीने होते, त्यामुळे राजकीय हस्तक्षेप टाळला जातो. तसेच इम्पीचमेंट जी प्रोसेस आहे ही खूप कठोर आणि कठीण प्रक्रिया आहे. न्यायाधीशाला केवळ संसदेत दोन्ही सभागृहांच्या विशेष बहुमतानेच काढता येते. पगार व सुविधा संसदेत ठरवली जातात आणि ती कमी करता येत नाही. तसेच सर्वोच्च न्यायालयासाठी निवृत्तीचे वय आणि उच्च न्यायालयासाठी निवृत्तीचे वय हे ठरलेले असते.
तसेच न्यायालय राजकीय पक्षापासून संपूर्ण वेगळे असतात. आता यासंबंधी एक केस लॉ बघूया, ते म्हणजे Kesavananda Bharati versus State of Kerala. न्यायपालिकेने ठरवलं की संसद संविधान बदलू शकते, पण त्याचे मूलभूत रचना बदलू शकत नाही. हा निर्णय म्हणजे न्यायपालिकेच्या स्वातंत्र्याचं एक उत्तम उदाहरण आहे. याने असं सांगितलं की तुम्ही संविधानातील काही गोष्टी नक्कीच बदलू शकता, म्हणजे संसद बदलू शकते, पण जी काही संविधानाची फंडामेंटल रचना आहे, फंडामेंटल जो पाया आहे, त्या तुम्ही बदलू शकत नाही. आता ज्युडिशियल रिव्ह्यूबद्दल बघूया. Judicial review म्हणजे न्यायालयाला दिलेला अधिकार. सरकारच्या किंवा संसदेतून बनवलेल्या कायद्यांचं परीक्षण करणं आणि ते संविधानाशी सुसंगत आहे का नाही ठरवणं हे सुद्धा न्यायालयाचं एक महत्त्वाचं काम आहे. आता याचं महत्त्व काय आहे? यामुळे संविधान सर्वोच्च राहते, न्यायपालिका किंवा विधिमंडळाने केलेल्या चुकीच्या निर्णयावर अंकुश राहतो. याबद्दल एक महत्त्वाची केस म्हणजे Kesavananda Bharati versus State of Kerala. या केसमध्ये बेसिक स्ट्रक्चर ऑफ डॉक्ट्रिन हे सुप्रीम कोर्टाने ठरवले. यामध्ये त्यांनी सांगितले की संसद ही कॉन्स्टिट्यूशनचे बेसिक स्ट्रक्चरला हात लावू शकत नाही. त्यानंतर दुसरी महत्त्वाची केस म्हणजे इंदिरा गांधी वर्सेस राजनारायण, जी 1975 साली होती. तर त्यामध्ये न्यायालयाने संसदेला मर्यादा दाखवून दिल्या. Judicial review हे काय सांगते तर no one is above the constitution, म्हणजे भारतात कॉन्स्टिट्यूशनच्या वर कोणीही नाही, कॉन्स्टिट्यूशनच सुप्रीम आहे. त्यानंतर ज्युडिशियल ॲक्टिव्हिझम बघूया. ज्युडिशियल ॲक्टिव्हिझम म्हणजे न्यायालयाचं सक्रिय हस्तक्षेपाचं कार्य. जेव्हा कार्यपालिका किंवा विधिमंडळ आपलं काम नीट करत नाही तेव्हा न्यायालय पुढे येतात. उदाहरणार्थ Vishakha versus State of Rajasthan. कामाच्या ठिकाणी महिलांच्या सुरक्षेसाठी विशाखा केसमध्ये गाईडलाईन्स तयार करण्यात आला. त्यानंतर MC Mehta versus Union of India, यामध्ये पर्यावरण संरक्षणासाठी न्यायालयीन आदेश देण्यात आले आणि त्यामुळे दिल्लीतील प्रदूषण नियंत्रणात आले. त्यानंतर Prakash Singh versus Union of India, यामध्ये पोलीस सुधारणा म्हणजेच पोलीस रिफॉर्म बाबतीत ऐतिहासिक निर्णय देण्यात आला. ज्युडिशियल ॲक्टिव्हिझम म्हणजे न्यायालय लोकहितासाठी पुढे येतात. त्यांचा उद्देश सरकारची सत्ता घेणं नाही तर जनतेचा हक्क वाचवणं असतो. त्यानंतर बघूया PIL, ज्याला public interest litigation म्हणजे लोकहित याचिका असे म्हणतात. भारतामध्ये public interest litigation हा न्यायप्रवेशाचा क्रांतिकारक टप्पा ठरला आहे. याचा अर्थ जनतेच्या हितासाठी दाखल केलेल्या याचिका. पूर्वी न्यायालयात केस दाखल करण्यासाठी स्वतः नुकसान झालं पाहिजे ही अट होती. PILने ही अट मोडली. आता कोणताही नागरिक लोकहितासाठी, सामाजिक हितासाठी न्यायालयात याचिका दाखल करू शकतो. आता PILचं उद्दिष्ट काय होतं? गरीब, दुर्बल, उपेक्षित घटकांना न्याय मिळवून देणं, प्रशासनाच्या निष्क्रियतेविरोधात कारवाई करणं, पर्यावरण, महिला सुरक्षा, बालहक्क, भ्रष्टाचारविरोधी जनहित कृती करणं. तसेच आता PILची काही प्रसिद्ध प्रकरणं आहेत, ती म्हणजे Hussainara Khatoon versus State of Bihar.
यामध्ये दीर्घकाळ तुरुंगात असलेल्या गरीब कैद्यांसाठी न्याय मिळवून देण्याचं काम केलं. तसेच MC Mehta cases यामध्ये पर्यावरण संरक्षणासाठी केलेल्या सलग PILमुळे पर्यावरण विषयात अनेकदा न्याय मिळाले. तसेच People Union for Democratic Rights versus Union of India यामध्ये कामगारच्या हक्कासाठी ऐतिहासिक निर्णय PIL मार्फत घेण्यात आलेले आहे. PIL न्यायव्यवस्था सर्वसामान्य जनतेच्या दारात आणली, म्हणून तिला म्हणतात सोशल ॲक्शन लिटिगेशन. तर विद्यार्थ्यांनो, आपण पाहिलं की न्यायपालिका ही लोकशाहीचा एक आत्मा आहे. ती संविधानाचं संरक्षण करते, जनतेला न्याय देते आणि सरकारच्या कृतीवर नियंत्रण ठेवते. सुप्रीम कोर्ट म्हणजे देशाचा शेवटचा न्यायाधीश, म्हणजे शेवटचा न्याय मिळण्याचं ठिकाण. हायकोर्ट म्हणजे राज्यातील न्यायाचं पहारेकरी आणि subordinate courts म्हणजे जनतेचं न्यायालय, जिथं पहिलं पडतं असं न्यायालय. लोकशाही टिकवायची असेल तर न्यायव्यवस्था नेहमी निष्पक्ष, स्वतंत्रपूर्ण आणि जनतेशी प्रामाणिक राहिले पाहिजे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला आम्हाला नक्की कळवा आणि आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत रहा Law Talks Marathi. धन्यवाद.